श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आम्ही आलो आहोत ठाण्याला तुळजापूर भवानीच्या मंदिरात. आत्ताच नवीन ओपन झालंय. तर इथं आम्ही नवरात्रीच्या दिवसात गेलो होतो, काहीतरी तिसऱ्या माळेला. तर खूप नाही, थोडी गर्दी होती, पण चालते, नवरात्रीच्या दिवसात एवढी गर्दी होते. आणि इथं मंदिराचा हा कळस बघू शकताय तुम्ही, हा मंदिराचा कळस आहे. इथं ताईला खूप छान छान फ्रेंड्स भेटली होती माझ्या, तर ते ह्या मैत्रिणीसोबत ती इथे खेळत होती. आणि तुम्हाला आठवत आहे, ह्याच मंदिरात कमळीची पण शूटिंग झालेली होती. तर नसेल आठवत तर मी तुमच्यासाठी दोन तीन पिक ते लावून देईल पुढे, मग तुम्हाला आठवेल की नाही. असं बोलत बोलतच आमची इथं लाईन संपली आणि आम्ही मंदिराकडे पदार्पण केलंय. तर मंदिरात जाताना खूप प्रसन्न वाटत होतं, खूप छान वाटत होतं. आणि आईचं रूप पाहून तर सगळंच विसर, म्हणजे जो थकवा होता त्या लाईनीतला तो सगळा विसरला गेला. इतकं सुंदर असं तुळजाभवानीचं रूप होतं. तिथं आम्ही लाईनीत पुढे चालत होतो, खूप जास्त लाईन नव्हती. आता नवरात्र म्हटल्यावर एवढं तेवढं चालत असतंय, पण जे आईचं रूप बघून सगळा थकवा निघून जातो. तर तुम्ही कधी ठाण्याला आलात तर ह्या मंदिराचं नक्कीच एकदा दर्शन घ्या. खूप सुंदर आहे, नेचर एकदम छान आहे तिथलं. तिथली जी एक पॉझिटिव्ह एनर्जी खूप स्ट्रॉंग आहे, मस्त वाटतं मंदिरात गेल्यावर. तर तुम्ही बघला बघितला असेल ना कमळीचा तो सीन, आठवत नसेल तर मी फोटो लावते पुढे. तर तोच सीन इथं झालाय. तर असं छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्या अगोदर आईचे दर्शन नक्की घ्या. थोडाच दाखवते कारण नवरात्र चालू, प्रत्येकाला दर्शन घ्यायचं आहे. असं दर्शन घेऊन आम्ही मंदिराला प्रदक्षिणा करू प्रदक्षिणा करून आम्ही बाहेर इथे निघालो आहे. बाहेर जे बघा सगळ्याची काळजी घेतली, आपल्याला चटके नको लागायला, पाऊस आला तर पाऊस नको लागायला म्हणून शेड टाकले. आणि असं मंदिराचं आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघालो. तर माझ्या चेहऱ्यावरचा प्रसन्नता बघून तुम्हाला कळलंच असेल किती सुंदर वाटत होतं तिथं. तर हे बघा, बाहेरून असं काहीतरी मंदिराचा लुक आहे, खूप छान आहे. आणि आता मी फ्रंटने दाखवते तुम्हाला, मग तुम्हाला लक्षात येईल की इथेच कमळीचं शूट झालेलं होतं. तर कमळी ज्या मंदिरात आली होती त्याच मंदिरात आम्ही पण गेलो होतो. हो ना बाळा?
हो.
छान वाटलं तुला?
हो.
हे बघा, बघितला का तुम्ही हा सीन? नाही बघितला तर बघा. आणि अशाच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.
चॅनल लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
तर असं आम्ही दर्शन घेऊन निघालो इथे. तर चला, बाय.
हम्म. गुड आहे.